शिवसेना भाजपा महायुतीचा. भाई मोदी तुम आगे बढ़ो. आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तसेच शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी देखील उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली व राष्ट्रवादीचे सर्वासर्वी आदरणीय अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतली. त्यामुळे शिवसेना, भाजप व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने औंढा नागनाथ शहरामध्ये फटाके फोडून व एकमेकांना लाडू खाऊ घालून या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. त्याबद्दल औंढा शहरातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की असाच एकोपा आपला सर्वांचा यापुढे देखील राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महायुतीचा,
भाजपा महायुतीचा.
आज या औंढा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना व अजितदादा राष्ट्रवादी यांच्या वतीने या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. तसेच उपमुख्यमंत्री म्हणून आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी बी उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी आज शपथ घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सर्वांनाही सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांनी, गोरगरिबांनी जे या युतीवर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाच्या जोरावर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या महायुतीचं सरकार स्थापन झाले व सर्व गोरगरीब जनतेसाठी हे सरकार समर्पित राहील, असं मी सर्व युतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.